शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
मुख्याध्यापक खाजगी अनुदानित बिगर अल्पसंख्याक शाळा सोलापूर जिल्हा तसेच अतिरिक्त शिक्षक खाजगी अनुदानित बिगर अल्पसंख्याक शाळा सोलापूर जिल्हा यांना शिक्षणाधिकारी प्राथमिक यांचे दिनांक एकोणीस नऊ दोन हजार चोवीसचे महत्त्वाचे पत्र. खाजगी प्राथमिक बिगर अल्पसंख्याक शाळेतील सन दोन हजार बावीस तेवीसच्या संच मान्यतेनुसार अतिरिक्त शिक्षकांचे समायोजनासाठी उपस्थित राहण्याबाबत प्राथमिक शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद सोलापूर यांचे आदेश. सोलापूर जिल्ह्यातील खाजगी अनुदानित बिगर अल्पसंख्याक प्राथमिक शाळेतील सन दोन हजार बावीस तेवीसच्या सेवक संचानुसार अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन जिल्ह्यातील खाजगी प्राथमिक बिगर अल्पसंख्याक शाळेत करण्याच्या अनुषंगाने दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी ठीक बारा वाजता नेहरू वसतिगृह, पार्क चौक, सोलापूर या ठिकाणी समायोजन प्रक्रिया आयोजित करण्यात आलेली आहे. खाजगी अनुदानित बिगर अल्पसंख्याक शाळेतील रिक्त पदे असलेले शाळेचे मुख्याध्यापक व खाजगी अनुदानित बिगर अल्पसंख्याक शाळेतील प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीतील सन दोन हजार बावीस तेवीसच्या सेवक संचानुसार अतिरिक्त ठरलेले शिक्षक, यापूर्वी समायोजन केलेले परंतु अद्याप समायोजित न झालेल्या शिक्षकांनी सदर दिवशी वेळेवर उपस्थित राहण्याचे आदेशही प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी काढलेला आहे. अतिरिक्त समायोजन प्रक्रियेमध्ये कोणतेही त्रुटी राहू नये तसेच न्यायालयीन प्रसंग उद्भवू नये म्हणून प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी अतिशय सविस्तररित्या अभ्यास करून सदर प्रक्रिया अवलंबले असल्याने यावेळी सर्व अतिरिक्त शिक्षकांचे पारदर्शी समायोजन होऊन सर्व शिक्षकांना न्याय मिळेल अशी चर्चा अतिरिक्त शिक्षकात चालू आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनल.